एवढ्या खाली विमान होतं की जे आकाशात उडणारे पाखरं हे सुद्धा त्या विमानाच्या वरतून उडत होते. आणि असं वाटत होतं की हे विमान धावपट्टीवर जाणार नसून ते आमच्या गावातील देवळाच्या शिखरावर आदळतं की काय. अगदी नव्वद अंशाच्या कोनामध्ये ते डायव्हर्ट झालं. आवाज मोठा धपकन आला.
baramatiमध्ये आज विमान दुर्घटना घडली. ज्या ठिकाणी विमान दुर्घटना घडली ते गाव आहे गोजुबावी आणि त्या गोजुबावी गावातील ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. अं, प्रत्यक्षदर्शी आहात तुम्ही, तुम्हाला समजलं कधी तिथून पुढे काय काय घडलं?
अ, साधारणतः पावणे नऊ वाजता विमान एकदम शंभर फुटाच्या अंतरावरून पुण्याच्या दिशेकडून baramatiकडे आलेलं होतं आणि एवढ्या खाली विमान होतं की जे आकाशात उडणारे पाखरं हे सुद्धा त्या विमानाच्या वरतून उडत होते. आणि असं वाटत होतं की हे विमान धावपट्टीवर जाणार नसून ते आमच्या गावातील देवळाच्या शिखरावर आदळतं की काय, ह्या या स्वरूपात इतक्या खालच्या ह्याच्यावरती आलेलं होतं. आणि विमान पहिल्यांदा एक र- म्हणजे त्यांना धावपट्टी सापडली नसावी, ते परत फिरून आलं आणि फिरून येत असताना असं दिसलं आम्हाला की जे आर्मीचं मिलिटरीचं विमान जे स्टंट करतं ना, अगदी नव्वद अंशाच्या कोनामध्ये ते डायव्हर्ट झालं आणि ते धावपट्टीच्या दिशेने गेलं, परंतु धावपट्टीवर न जाता धावपट्टीच्या खालीच आदळलं पायथ्यालाच. त्याच्यामुळे एक मोठा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतरनं मी एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आमचं स्वतःचं घर आहे तिथं होतो, बाहेरच उभा होतो. तो स्फोट झाल्याचा आवाज मोठा धपकन आला आणि आगीचा शंभर दोनशे फूट उंच जावी आग इतके लांब हे झाले आणि धुराचे लोट चालू झाले. आम्ही एक पाच मिनिटामध्ये तिथं पोचलो. पोचल्याच्या नंतर ना काही सहकारी माझ्या अगोदर दोन तीन गेलेले होते. त्यांनी एक पाठीमागून ओरडत होता की हे जेटचं विमान आहे, याच्यात स्फोट होतात, याच्यात भरपूर प्रमाणात पेट्रोल असतं. हे तो सांग सांगेपर्यंत एक अर्ध्या मिनिटाच्या अंतरावरती एक मोठा दुसरा स्फोट झाला. पण तिथं जे सर्वजण आम्ही होतो गावकरी ते सगळे घाबरले, थोडं लांब उभा राहिलो आणि नंतर हळूहळू आम्ही त्या विमानाच्या दिशेने गेलो. तिथे गेल्याच्या नंतरनं एक उजव्या साईडला एक विमानाच्या बॉडी पडलेली होती आणि एक डाव्या साईडला. तिथं जाऊन बघता क्षणी रोज पाहणारे आम्ही अजितदादा अगदी विचित्र परिस्थितीमध्ये पडलेले असताना सुद्धा आम्हाला ते ओळखू आले. फक्त आम्ही ते बोलून दाखवू शकत नव्हतो, कारण खात्री पटणारे नव्हते किंवा एवढ्या मोठ्या व्यक्तीविषयी बोलणार कोण आणि कसं बोलणार आणि शंका कशी व्यक्त करणार. परंतु विमानतळावरतीच येणारा दादा येणार असल्यामुळं सर्व यंत्रणा जे अधिकारी वर्ग होते ते विमानतळावरती होते, त्यांना फोन झाले, ते लगेचच आले आणि एक दोन मिनिटातच दादांच्या हातातील घड्याळावरून आहे ना सर्वांना हे दादाच आहेत हे असे खात्री पटली.
तिथं चक्काचूर झालं होतं विमान पूर्ण आणि कागद सगळे
विमान विमानाचा चक्काचूर झाला होता आणि काही कागदं ही विमानाची जे विमान वैमानिकांची होती ती होती, परंतु त्यातली सत्तर ऐंशी टक्के कागदं आमच्या अजितदादांची होती, बारामतीच्या कामाची होती आणि रोजचा काम करणारा माणूस कागदाशिवाय दुसरं काहीच त्यांच्यासोबत नव्हतं. फक्त आणि फक्त कागदं, फायली, याचा अर्ज त्याचा अर्ज तेच सोबत होता.
अनेकांच्या प्रतिक्रिया येतात की baramati आज पोरकी झाली.
baramati खऱ्या अर्थानं पोरकी तर झालीच, परंतु एक अंडरलाईन वाक्य आहे, बारामतीचा आज दृष्टिकोन हरपला आणि बारामतीने काय गमावलं हे आज अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की अजितदादानं काय कमावलं. अजितदादा अजितदादा गेल्याच्या नंतरनं एका एक अर्ध्या पाऊण तासात एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ती बातमी इतक्या मोठ्या प्रमाणात हे झाली की आज बारामतीसारख्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये एक दीड लाख दोन लाखाच्या आसपास लोक येऊन विमानतळापाशी थांबून जात होते. लोक कित्येक रडत होते. बारामतीकर म्हणून आहे ना आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
तुम्ही कधीपासून दादांना ओळखत होता? किती वेळा भेटला होता?
दादांना आम्ही अगदी पाचवी सहावीत असतानापासून दादांना ओळखतोय. दादा आमच्या गावात येत आहेत. एअरपोर्टच आमच्या गावात असल्यामुळं सातत्यानं दादांचा बघ बघण्यात पाहण्यात आहेत आणि गावात आल्यामुळे संपर्क होतो दादांचा.
काय वाटतं एकंदरीत आता पूर्ण महाराष्ट्र देश हळहळतो?
देश देश हळहळतोय. एक असं नेतृत्व गमावलंय की जे भूतो ना भविष्य कधीही होणार नाही आणि त्यांची उणीव पोकळी ही समाजामध्ये कायम राहील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.